नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यभरात निर्विवादपणे भाजपची लाट होती. अनेक उन्हाळे पावसाळे तग धरून राहिलेला Vasai तील ठाकूर कंपनीचा किल्ला या लाटेमध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला दिसतो. बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur, त्यांचा मुलगा Kshitij Thakur यांना या निवडणुकीमध्ये पराभवाची अत्यंत कडवट चव चाखावी लागली. दहशतीपेक्षा या निवडणुकीमध्ये हिंदुत्व प्रभावी ठरलं. याच निकालाची पुनरावृत्ती महापालिका निवडणुकीमध्ये होणार आहे का? ठाकूर कंपनीचे साम्राज्य महापालिका निवडणुकांमध्ये खालसा होणार आहे का? अशी चर्चा सध्या या भागामध्ये जोरात सुरू आहे. Vasai Virar महापालिकेचं आजचं संख्यागणित जर आपण पाहिलं तर एकूण 115 नगरसेवकांपैकी 105 नगरसेवक बहुजन विकास आघाडीचे आहेत. भाजपकडे फक्त एक नगरसेवक आहे. शिवसेनेची परिस्थितीसुद्धा तुळामासा आहे. तरीसुद्धा हे अशक्य शक्य होऊ शकतं, कारण हा चमत्कार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने करून दाखवलेला आहे. 1991मध्ये वडराई चांदीकांड महाराष्ट्रात प्रचंड गाजलं होतं. खरं तर महाराष्ट्र या चांदीकांडामुळे जबरदस्त हादरला होता. दाऊद टोळीच्या चांदीच्या विटा घेऊन येणारी एक बोट वडराईच्या किनाऱ्यावर उलटली आणि विटा संपूर्ण किनाऱ्यावर विखुरल्या. स्थानिक आदिवासी या विटा घेऊन घरी गेले आणि त्यांच्याकडून या विटा परत आणण्यासाठी दहशतीचे अत्यंत जबरदस्त प्रयोग इथे करण्यात आले होते. दहशतीच्या या प्रयोगांची चर्चा अवघ्या महाराष्ट्रात झाली आणि त्यातूनच Bhai Thakur हे नाव सर्वप्रथम महाराष्ट्राच्या समोर आलं. 1993मध्ये मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले आणि त्या बॉम्बस्फोटानंतर भाई ठाकूरने दाऊद टोळीतून अंग काढून घेतलं. त्याने स्वतःची टोळी बनवली. दहशतीचे प्रयोग Vasai Virar मध्ये तसेच सुरू होते. याच दहशतीच्या पायावर भाई ठाकूरने Vasai Virar मध्ये राजकीय साम्राज्याचा पाया घातला. गेल्या काही वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. ठाकूर कंपनीचे अनेक पंटर बिल्डर बनलेले आहेत. अनेकांनी राजकारणामध्ये नशीब आजमावलेलं आहे. त्यामुळे पूर्वी फक्त भाईगिरी करणाऱ्यांच्या हाती आज बऱ्यापैकी पैसा खेळतोय. अंगावर अनेक केसेस आहेत, मर्डर, हाफ मर्डर, खंडणी, परंतु तो मार्ग अनेकांनी कधीच सोडलेला आहे. सुखवस्तू जीवन जगतायत, त्याच्यामुळे पूर्वीसारखी राडे करण्याची क्षमता आता त्यांच्यामध्ये उरलेली नाही आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये Vasai Virar मध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत ताकदीने काम केलं. सोबत संघाची कुमकसुद्धा होती. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे या घोषणांचा जनमानसावर अत्यंत खोलवर परिणाम झाला होता. एकूणच राज्यभरामध्ये भाजपची लाट होती आणि त्या लाटेमध्ये बविआचं Vasai Virar मध्ये सुद्धा बऱ्यापैकी पानिपत झालं. Vasai मध्ये स्नेहा दुबे पंडित विरुद्ध Hitendra Thakur असा सामना झाला होता आणि या सामन्यामध्ये स्नेहा दुबे पंडित यांचा दणदणीत विजय झाला. Hitendra Thakur यांचा पराभव झाला.
नालासोपाऱ्यामध्ये Kshitij Thakur यांचा पराभव झाला. पराभव केला भाजपचे राजन नाईक यांनी. तेच पालघरमध्ये झालं, तेच बोईसरमध्ये झालं. पालघरमध्ये राजेंद्र गावित विजयी झाले, बोईसरमध्ये विलास तरे विजयी झाले. एकूणच या संपूर्ण परिसरामध्ये बहुजन विकास आघाडीचा बाजार उठला. जिथे कधीकाळी या पक्षाचा प्रचंड दबदबा होता त्या चारही जागांवर बहुजन विकास आघाडीचं पानिपत झालं, सुपडा साफ झाला. विधानसभा निवडणुकीत केलेल्या उत्तम कामगिरीमुळे भाजप कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास प्रचंड उंचावलेला आहे आणि महापालिका निवडणुकीत सुद्धा आपण विजयश्री खेचून आणू शकतो असं त्यांना वाटतं. राज्यात आज भाजपची सत्ता आहे, त्यामुळे दहशतीच्या विरोधात उभं राहण्याची हिंमत भाजप कार्यकर्त्यांमध्ये आहे. भाजपकडे आज संघटना आहे, परंतु स्थानिक पातळीवर भाजपकडे चेहरे नाही आहेत आणि हीच भाजपची सगळ्यात मोठी समस्या आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी बहुजन विकास आघाडीचे एक महत्त्वाचे नेते राजीव पाटील भाजपच्या मार्गावर असल्याची जोरदार चर्चा होती. राजीव पाटील हे Vasai Virar महापालिकेचे पहिले महापौर राहिलेले आहेत. बहुजन विकास आघाडीचे ते एक महत्त्वाचे नेते आहेत. खरं तर आधारस्तंभसुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. Bhai Thakur यांचे नातेवाईक आहेत. त्यांच्या पाठीशी कार्यकर्त्यांचा एक खूप मोठं मोहोळ आहे आणि त्यांना मानणारा एक खूप मोठा वर्ग Vasai Virar मध्ये आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी बहुजन विकास आघाडीच्या पोस्टरमधून राजीव पाटील यांचा चेहरा गायब झाला होता. ते पक्षातून फुटणार या चर्चेमुळे असेल किंवा अन्य व्यावसायिक कारणामुळे असेल, परंतु राजीव पाटील आणि Hitendra Thakur यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं होतं हे निश्चित. विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा अत्यंत दारुण पराभव झाला. या पराभवाची अनेक कारणं आहेत. Bhai Thakur खरं तर स्वतः प्रचारात उतरले होते, परंतु त्याचा फायदा होण्यापेक्षा पक्षाला नुकसान जास्त झालेलं दिसतंय. विधानसभा निवडणुकीत Danka मिळाल्यानंतर Hitendra Thakur अत्यंत सजग झालेले आहेत. ते पूर्ण ताकदीने आता महापालिका आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी कामाला लागलेले आहेत. रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांना सुद्धा चार्ज करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी बहुधा राजीव पाटील यांच्याशी सुद्धा जुळवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे बहुजन विकास आघाडीची आता जी पोस्टर लागत आहेत त्या पोस्टरमध्ये पुन्हा एकदा राजीव पाटील यांचा चेहरा झळकायला लागलेला आहे. महापालिका निवडणुका येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये होतील अशा प्रकारची चर्चा आहे. या निवडणुकीमध्ये भाजपच्या बाजूने आणि बहुजन विकास आघाडीच्या विरोधात असलेले अनेक मुद्दे आहेत. 2009 पासून Vasai Virar महापालिकेमध्ये बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे. एक हाती सत्ता हाती असताना रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधा सोडवण्यामध्ये बहुजन विकास आघाडीला अजिबात यश आलेलं नाही आहे. रस्त्यांची दुर्दशा आहे, वाहतूक कोंडीची समस्या सुटलेली नाही आहे, त्याच्यामुळे लोक प्रचंड हैराण झालेले आहेत. आरोग्य सुविधांचा बोजवारा उडालेला आहे. अनधिकृत इमारतींचा सुळसुळाट ही Vasai Virar मधली आणखी एक प्रमुख समस्या आहे. 6 मजल्यांची परवानगी मिळाली तर 10 मजले ठोकून द्यायचे असे प्रकार अनेक इमारतींच्या बाबतीत झालेले आहेत. अत्यंत निकृष्ट दर्जाचं बांधकाम, एक फ्लॅट 5-5 लोकांना विकलेला आहे, असे अनेक प्रकार या भागामध्ये घडताना दिसतात. कारण इथे पंटर मंडळी बिल्डर झालेली आहेत आणि हे बिल्डर लोकांची जबरदस्त फसवणूकसुद्धा करतायत आणि नियमसुद्धा धाब्यावर बसवत आहेत. दिसेल त्या मोकळ्या जागेवर कब्जा करायचा, मग भूखंड राखीव असो किंवा सरकारचा, हा इथल्या अनेक लोकांचा दैनंदिन उपक्रम आहे. त्याच्यामुळे मोकळ्या जागेचा जो प्रश्न आहे तो इथे दिवसेंदिवस विक्राळ रूप धारण करतोय. मोकळ्या जागा शिल्लकच नाही आहेत. जनसुविधांसाठी राखीव असलेल्या 822 भूखंडांवर अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. माफियांनी हे अतिक्रमण केलेलं आहे आणि हे अतिक्रमण हटवणं अत्यंत जिकरीचं बनलेलं आहे. स्थानिक भाजपचे नेते मनोज गोपाळ पाटील यांनी या प्रकरणी जनहित याचिकासुद्धा केलेली आहे. सुविधा नाहीत त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड नाराजी आहे. पक्षपातळीवर सुद्धा ही नाराजी खूप मोठ्या प्रमाणात वाढते आहे. घराणेशाहीला लोक अक्षरशः विटलेले आहेत. कुटुंबाला दिल्यानंतर उरलेलं कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मिळतं आणि हा प्रकार इथल्या लोकांना, इथल्या कार्यकर्त्यांना आता असह्य होत चाललेला आहे. त्याच्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीला अँटी इन्कम्बन्सीचा फटका पडण्याची दाट शक्यता आहे. गेल्या काही वर्षामध्ये Vasai Virar या पट्ट्यामध्ये लोकसंख्येचं गणित पूर्णपणे बदललेलं आहे. इथे उपलब्ध होणारे स्वस्त घरांमुळे मुंबईतल्या अनेक भागातून लोक इथे स्थलांतरित झाली. महाराष्ट्राच्या अन्य भागातून सुद्धा इथे लोक येताना दिसत आहेत. अन्य राज्यातली लोकंसुद्धा येताना दिसत आहेत. त्यामुळे हा पट्टा आता बहुभाषिक पट्टा झालेला आहे. स्थानिक लोकांपेक्षा बाहेरून आलेल्या लोकांचा टक्का आता इथे वाढत चाललेला आहे आणि याच्यामध्ये भाजपला मानणाऱ्या मतदारांची संख्या मोठी आहे. त्याचा स्वाभाविकपणे फायदा भाजपला होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये तो झाला आणि आता महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा हा फायदा होताना दिसतोय. परिस्थिती भाजपच्या पथ्यावर पडणारी आहे, परंतु त्याच्यासाठी काही जुगाड करावे लागतील. राजू पाटील भाजपकडे डोळे लावून बसलेले आहेत. त्यांना जर पक्षात आणण्यामध्ये भाजपच्या नेतृत्वाला यश मिळतं तर इथली परिस्थिती जबरदस्त बदलू शकते. राजू पाटील जर पक्षामध्ये आले तर त्यांच्या पाठोपाठ बहुजन विकास आघाडीतील एक मोठी फळी भाजपमध्ये सामील होऊ शकते. अर्थात भाजपच्या नेतृत्वाने लक्ष घातलं तर परिस्थिती आटोक्यात आहे. फक्त परिश्रमांची आवश्यकता आहे. जोडतोड आणि जुगाड हा भाजपच्या विजयाचा राजमार्ग असू शकतो. Vasai Virar मधलं ठाकूर साम्राज्य खालसा करणं पूर्वी कठीण वाटत होतं, अशक्य वाटत होतं. आज ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. फक्त एक चाणक्य मैदानात उतरण्याची गरज आहे आणि या चाणक्याने जर योग्य रणनीतीचा वापर केला तर पुढचा मार्ग भाजपसाठी अत्यंत सुकर आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा आमचं चॅनल News Danka. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.